तर नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर हा दिवाळीच्या दिवशीचा ब्लॉग टाकत आहे मी, अपलोड करत आहे. तर तर तुमची दिवाळी कशी झाली तर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. माझी तर दिवाळी खूप म्हणजे खूपच हे मला खूप ताप होता, बोरिंग गेली. तर सर्वां दिवाळीच्या दिवशी तर मलाच करावं लागते, तुम्हाला माहीत आहे, म्हणजे रोजच मला करावं लागते. आणि इतका ताप होता ना, आणि सर्दी होती, खोकला होता, ताप होता. माझी तब्येत तर काही बरी नव्हती, तरी पण मी बघा स्वयंपाक पटापट आप पटापट आप आटपून घेतला. हे असं अशा प्रकारे मी पटापट स्वयंपाक आटपून घेतला. मला मला तर उभं पण राहा उभं पण उभं राहिल्यानंतर मला असं चक्कर येत होती, पण तरी दिवाळीच्या दिवशी तर करावंच लागते ना. तर मी बघा असं फटाफट आटपून घेतला आणि तन्वीने वगैरे रांगोळी काढली बाहेर आणि मी पूजा वगैरे मांडून घेतली. तर मिनी ब्लॉग तर आलाच असेल तुम्हाला. मी क साधीसुधी पूजा मांडून घेतली जशी मला जमली तशी, कारण की मला चांगलंच नव्हतं वाटत त्या दिवशी खूप. म्हणून दिवाळीच्या दिवशी तर कामं करावीच लागतात.
जेवतं का बाबा?
इतर दिवशी तर केले नाही तरी काही केलं काही सोडलं तरी चालते, पण दिवाळीच्या दिवशी तर काही पण हो कामं करावेच लागतात. तर हे बघा अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. मुलांची मस्त दिवाळी चाललेली आहे. आणि तुमची दिवाळी कशी झाली हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
आता
तर सर्वांना एक वेळा पुन्हा हॅप्पी दिवाळी. तर बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
हॅपी दिवाळी. Shri Swami Samarth. Bye.
हम्म.